अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये, बेवारस अवस्थेमध्ये बसस्टँड या यवतमाळ येथे बसस्टँडवर मातीतमध्ये बसून असलेले विना कपड्याने आजोबा फार नर्वस आणि अस्वस्थ झाले होते. त्यांना Nandadip Foundation येथे निवारा देण्यात आला. रुपेश सरडे यांनी त्यांना Nandadip Foundation येथे पोहोचवले. त्यांच्याजवळ 4940 रुपये निघाले आणि 15 दिवस त्यांना आपल्या प्रकल्पावर ठेवून त्यांना सुखरूप त्यांच्या परिवारात मुलीच्या ताब्यात देण्यात आलं. त्याकरिता सर्व Nandadip Foundationची टीम कृष्णा मुळे, कार्तिक भेंडे, नाना देशपांडे, स्वप्नील गिरी हे त्यांना राळेगाव येथे त्यांच्या मुलीकडे नेण्यास आपल्या इको Nandadip Foundationच्या इको व्हॅननी त्यांना बसवून पोहोचवून दिले. त्यासाठी सर्व टीमनी मेहनत घेतली आणि घरपोच नेऊन सोडण्यात आलं. त्यावेळी जावाई घरी होते, परंतु जावाई घेण्यास नकार देत होते. परंतु ज्यावेळी आम्ही त्यांना 4940 रुपये दाखवले आणि 2 दिवस ठेवा, परंतु ते 4940 रुपयांनी त्या बेघर आजोबांना घर दिलं, त्यांना घरी स्वीकारलं. अत्यंत वाईट बाब आहे की प्रॉपर्टी आणि संपत्ती नसल्यामुळे म्हाताऱ्या लोकांचे हाल होत असतात. कुणीही त्यांना जवळ घ्यायला तयार नाही, परंतु Nandadip Foundationच्या टीमने त्या बेघर आजोबांना मुलीकडे स्वाधीन करून जावयाच्या ताब्यात देण्यात आलं. यावेळी सर्व टीम या ठिकाणी राळेगाव या शहरामध्ये उपस्थित होती. जय हिंद, जय गाडगे बाबा. Nandadip Foundationच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय गाडगे बाबा.